नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज 15 ऑगस्ट म्हणून स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते. शिवाय माझं Life with Surekha हे जे चॅनल आहे त्या चॅनलतर्फे देखील मी माझ्या सगळ्या सबस्क्रायबरांना आणि माझ्या सगळ्या ऑडियन्सला, म्हणजे माझे जे लोक व्हिडिओ बघतात त्या सगळ्यांना देखील मी माझ्या चॅनलतर्फे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि सकाळपासूनच आज असं वाटलं होतं की आज रेसिपी वगैरे काही करायची नाही. तसं आज रेसिपी बऱ्याच झाल्या घरामध्ये, म्हणजे अनेक प्रकार बनवले. सकाळी नाश्त्याला उपमा बनवला, त्याच्यानंतर छान असा आमटी भात झाला. आणि मी तर नेहमी तुम्हाला सांगते की माझ्या व्हिडिओमध्ये मी वेगळी रेसिपी करत नाही, जे घरातलं जेवण असतं तेच रेसिपीमध्ये टाकत असते. पण मला असं वाटलं की आज थोडंसं बोलावं म्हणून म्हटलं की सकाळी माझा फ्रंटलाच रूम असल्यामुळे मुलांची जी धावपळ झेंडावंदनला जायची दिसत होती आणि मग असं खूप वर्ष मागे गेल्यासारखं झालं, म्हणजे लहानपण आठवलं. आमच्या टायमाला पण आमची जी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी म्हटलं ना तर रात्रभर झोप नसायची. आणि त्या टायमाला म्हणजे ते दिवसच वेगळे होते. आणि ते दिवस आठवले ना की आत्ताची जी मुलं पाहिली किंवा आत्ता शाळेमध्ये हे सगळं चाललं आहे ना, ते दिवस परत येणार नाही. इतके छान ते दिवस होते ना. त्या टायमाचं ते झेंडावंदन. आमची शाळा गावापासून खूप म्हणजे 4-5 मैलावर लांब होती, पण तिथून आमची प्रभात फेरी निघायची अगदी दोन दोनच्या लाईनीने. आणि आमचं गावामध्ये तलाठी ऑफिस होतं, त्या तलाठी ऑफिसपर्यंत यायची आणि तलाठी ऑफिसला मग तिथे नंतर झेंडावंदन व्हायचं. तो म्हणजे ते देखावा आजही ते क्षण आठवले ना तर खरं असं वाटतंय की परत ते दिवस आले पाहिजेत, पण एकदा गेलेले दिवस परत येत नाही. म्हणून आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने असं वाटलं की काहीतरी त्याचबद्दल छोटासा व्हिडिओ करावा. आणि ती तयारी करायची म्हणजे गंमत सांगतो की ते पूर्वीचे दिवस, प्रत्येक वेळेला काय तेच तेच दिवस नाही सांगू शकत, पण अगदी म्हणजे तांब्यामध्ये ते चुलीतले विस्तो टाकून आमची आई द्यायची. मग ते कपड्यांवर आम्ही ते म्हणजे वर तो शर्ट असायचा, स्कर्ट आणि शर्ट असायचा ना, मग त्या शर्टला ती इस्त्री करायची तांब्यामध्ये ते इस्तो टाकून. नंतर मग कधी कधी तर असं एवढ्या मोठ्या मोठ्या शेवंतीच्या फुलांच्या वेण्या घालून जायचो. दोन वेण्या घालायचो आणि त्याच्यावरती एका बाजूला ती शेवंतीच्या फुलाची वेणी. म्हणजे असे दिवस आणि ते शाळेतले दिवस खूप चांगले. त्यावेळेचं ते झेंडावंदन, ती शिस्त, आता तशी शिस्त वगैरे पण काही दिसत नाही, पहिल्यासारखे दिवस आता राहिलेलेच नाही. म्हणजे त्यावेळेस ते खरंच एक गुरुजी म्हणजे गुरूंना जो आदर असतो ना तो त्यावेळेस होता. आत्ता पण असेल पण ते मी सांगू शकत नाही की आता सगळं सोशल मीडिया चाललेलं आहे. आता म्हणजे कसं गुरुजी, शिक्षक आणि मुलं मित्रमित्रांसारखे राहतात, मॅडम आणि मुली मैत्रिणीसारख्या राहतात, कारण आपण ते सगळं डोळ्यांनी पाहतोय. पण पूर्वीच्या काळी तो एक दबदबा होता. सर म्हटले किंवा गुरुजी म्हटले किंवा मास्तर म्हटले तर त्या मुलांची मान खाली गेलीच पाहिजे, अशा प्रकारे ते होतं. म्हणून मला असं वाटलं की आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने असा व्हिडिओ करावा. थोडंसं बोललं मी नेहमीच काही ना काही कधीतरी माझं मनोगत तुमच्यासमोर मांडत असते.
म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला, अनेक आठवणी आहेत, अनेक अनेक म्हणजे लहानपणीच्या खूप खूप आठवणी आहेत. आणि माझं Life with Surekha हे चॅनल माझ्या जर लहानपणीच्या मैत्रिणी पाहत असतील किंवा माझे नातेवाईक पाहत असतील तर त्यांनाच खरंच म्हणजे माझ्या हा आजच्या व्हिडिओतून वाटेल की म्हणजे मी जे बोलते ते अगदी खरं बोलते. त्यावेळेचे ते दिवस, रात्रभर न झोपता ते 26 जानेवारी 15 ऑगस्टची तयारी आणि मग ती झेंडावंदन, ती प्रभात फेरी, इतकं छान छान ना. आज मी दिवसभर त्याच तंद्रीमध्ये होते. मला आज दिवसभर तेच आठवत होतं की माझं ते लहानपण आठवत होतं. खूप मजा केली. ते दिवस आता काय म्हणतात ना, गेलेले दिवस येत नाही तसा प्रकारे. पण आजचा हा व्हिडिओ खास याच्यासाठी केला, म्हटलं मी आज दिवसभर इतकी त्या सगळ्या आठवणींमध्ये रमलेली आहे ना, तर नक्की त्या आठवणी तुमच्यापर्यंत शेअर कराव्यात म्हणून मी आजचा व्हिडिओ केला. तर माझं जे मी मनातलं बोलून दाखवलं ना, ते हल्ली बरेच दिवस बोलणं होत नाही आणि घरामध्ये ना आता बाळाची जबाबदारी असते, त्याच्यामुळे व्हिडिओ समोर यायला म्हणजे ते दिवसभर कामामध्ये जातं, मग ते बोलायला वेळच भेटत नाही. म्हणून म्हटलं आज झेंडावंदन होतं, एका कार्यक्रमाला गेलेली, तर आज आपण जरा व्यवस्थित आहोत म्हणून आपण आज बोलूया, म्हणून मी आज हा व्हिडिओ केला. तर माझं हे मनातलं सगळं सांगितलं आहे तुम्हाला. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ना कमेंट करा, कारण का लाईक पण कोण करत नाही आणि कमेंट पण कोण करत नाही. कमेंट जर आल्या ना तर वाचायला पण आनंद होतो आणि पुढचा व्हिडिओ चांगला करायला बरं वाटतं. आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभरात्री.